नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथं पाहू शकता की आजपासून खटाखट 1500 रुपये जमा होणार, मोठी अपडेट आलेली आहे समोर. तर यामध्ये लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आजपासून म्हणजे फेब्रुवारीचा जो काही महिन्याचा हप्ता आहे तो आता जमा होऊ शकतो. तर यामध्ये काय आहे ती सविस्तर माहिती इथे पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. लाडकी बहीण योजनेत आता 1500 रुपये कधी मिळणार याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवातही होणार आहे. तसेच फेब्रुवारी महिना संपायला अवघे काही 7 दिवस उरले आहेत. मध्यंतरी अजित पवारांनी जालन्यातील एका कार्यक्रमात सांगितले होते की पुढच्या 8 दिवसात सर्व महिलांच्या खात्यात पैसे येतील. अर्थ मंत्रालयाने निधीच्या चेकवर सही केलेली आहे, त्यानंतर आता पैसे दिले जाणार आहेत. मार्च महिन्याच्या 3 तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्पाआधी फेब्रुवारीचा हप्ता दिला जाणार आहे, कारण अर्थसंकल्पात 2100 रुपयाबाबत ही घोषणा होण्याची शक्यता आहे. यामुळे त्याआधी पैसे दिले जाणार आहेत. लाडक्या बहिणी गेल्या अनेक दिवसापासून फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार आहे याची वाट पाहत आहेत. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्याबाबत अद्याप अधिकृतपणे घोषणा झालेली नाही. मात्र अजित पवार यांनी 8 दिवसात पैसे येतील अशी माहिती दिली होती. त्यामुळे आता पैसे जमा होण्यास लवकरच सुरुवात होईल. अर्थ मंत्रालयाने लाडकी बहीण योजनेत चेक दिला आहे, त्यामुळे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी जो काही आपला फेब्रुवारीचा हप्ता आहे तो आता लवकरच म्हणजे आज जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये 2100 रुपये कधी मिळणार आहेत याविषयी एक थोडंसं सविस्तर माहिती आपण बघूया. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये कधी असा प्रश्न विचारण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या वाढीव हप्त्याबाबत ही मार्च महिन्यात अर्थसंकल्पात घोषणा होऊ शकते. जर मार्च महिन्यात घोषणा झाली तरच पुढचा हप्ता हा 2100 रुपयाचा मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी फेब्रुवारीचा हप्ता हा कधी मिळणार आहे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी अशी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.